देवरथाच्या जोडीला बैल असतो. लोक देवाच्या पूजेसोबत देवाचं वाहन मानून बैलाची पूजा करतात. बैलाला भ्रम होतो की पूजा आपली आहे. तोच रथ सोडून गेला तर त्याची गणती शेतात राबणाऱ्या बैलामध्ये होते. शेतकऱ्याची चापके त्याला खावी लागतात. तसेच स्वामी सेवेच्या बाबतीतही होते. स्वामींचे कार्य करताना आपल्याला मिळणारा मान आपण आपला समजून बसतो. मुळात तो मान स्वामींचा असतो. ज्या दिवशी स्वामी सेवेपासून आपण दूर जातो, आपली ही गणती शेतकऱ्याच्या बैलाप्रमाणे होते. त्यामुळे स्वामी सेवा करत असताना मान अपमान यासारख्या गोष्टींना थारा देऊ नये. अशीच एक स्वामी महाराजांची लीला ऐकूया. पण त्या अगोदर स्वामींना एक प्रार्थना करूया आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हे श्री स्वामी समर्थ महाराज, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नाशिकमध्ये बाबा घोलप नावाचे एक वेदशास्त्र संपन्न यजुर्वेदी ब्राह्मण राहत होते. त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली होती. अत्यंत विद्वान असलेल्या या ब्राह्मणाची कीर्ती सर्वत्र पसरली होती. वृत्तीने अत्यंत सालस असलेले घोलपशास्त्री स्वभावाने गरीब होते. त्यांना भेदाभेद माहीत नव्हता. त्यांची फक्त एकच इच्छा होती की साक्षात्कारी सत्पुरुषाची परमेश्वराने भेट घडवून द्यावी. तसेच पाहिले तर नाशिक क्षेत्री खूप विद्वान साधुपुरुष यायचे. त्यांना घोलपशास्त्री आवर्जून भेटायचे. त्यांचा योग्य तो आदर सत्कार करायचे. परंतु सत्पुरुष भेटल्याने समाधान मात्र त्यांना कधीच मिळायचे नाही. किती वर्ष उलटली, घोलपशास्त्री वाट पाहतच होते. नाशिकमधल्या श्रीरामाला त्यांनी साकडे घातले की मल साक्षात्कारी सत्पुरुषाची भेट घडवून द्या. एके दिवशी पहाटे घोलपशास्त्री उठले, गंगेवर स्नानाला गेले. स्नान आटपून गंगेच्या काठावर जप करीत बसले. अजून भोवती खूप खोलोख होता. अजून भोवती खूप काळोख होता. इतक्यात त्यांना समोर प्रकाशाचा तेजस्वी लोप दिसला. तो प्रकाश त्यांच्या जवळजवळ येत होता. घोलपशास्त्री उठून उभे राहिले. दोन्ही हात जोडले. त्यांच्यावर एक तेजस्वी संन्यासी येऊन उभा राहिला. ते जीवाला भुरळ घालणारे अजानुबाहू व्यक्तिमत्व पाहून घोलपशास्त्री आनंदाने नाचू लागले. त्यांनी संन्यासाला साष्टांग नमस्कार घातला. त्यांचे चरण घट्ट धरले. त्या तेजस्वी संन्यासाला हात जोडून पुन्हा नमस्कार केला आणि आजवी स्वरात त्यांनी विचारले की महाराज, आपण कोण आहात, कुठून आहात, आपली मी काय सेवा करू? तेव्हा ती संन्यासी अमृत भरल्या स्वरात म्हणाला, मी अक्कलकोटाहून आलो तुला भेटायला. इतकी वर्षे तू तपश्चर्या केलीस, तुझ्या तपश्चर्याला फळ यावे म्हणून मी तुझ्यासमोर अवतीर्ण गेले. हा मानवी देह नाही तुझ्या त्यांना खात्री पटली. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांची कीर्ती त्यांनी ऐकली होती. श्री स्वामी समर्थ श्री दत्तावतारी आहेत हे घोलपशास्त्री जाणून होते. त्यांना परमानंद झाला. घोलपशास्त्री स्वामींकडे प्रेमाने पाहू लागले. किती पाहू आणि किती नको असे त्यांना झाले. त्यांना वाटले की स्वामींना घरी येण्याची विनंती करावी, म्हणून ते स्वामींना म्हणाले, आपण माझ्या घरी याल का? मी तुमची पूजा करू इच्छितो. स्वामी मंद हसले. स्वामी आपल्या इतका हात घोलपशास्त्रींच्या मस्तकावर ठेवला, त्यांना आशीर्वाद दिला आणि अचानक अदृश्य झाले. हा चमत्कार घोलपशास्त्रींनी प्रत्यक्ष अनुभवला. साक्षात्कारी पुरुष अनुभवण्याची त्यांची इच्छा होती. प्रत्यक्ष परमेश्वराने दर्शन दिले. स्वामी नामात गर्क झालेले घोलपशास्त्री त्याच नांदात घरी आले. त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली. स्वामी भक्तांनो, आपण करीत असलेल्या भगवंता साधनेत जेव्हा स्वतःला सर्वस्वाने झोकून देतो तेव्हा परमेश्वरी दर्शन घडल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी एक श्रद्धा हवी की भगवंत आपल्यापाशी आहे, त्याच्या साक्षीने मी प्रत्येक श्वास घेतो आहे. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटनांचा शस्त्रोधार तो आहे, एवढे लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, नामस्मरणाने अव्यक्त असणाऱ्या भगवंताला अगदी सहज शोधून काढता येते. आपले घर सोडून कुठेही जंगलात एकांत जागी हिमालयात जावे लागत नाही. ध्रुव बाळ, भक्त प्रल्हाद, संत नामदेव, मीराबाई, गोरा कुंभार, सावतामाळी, चोखोबा, रामदास स्वामी, तुकाराम महाराज आणि अगदी अलीकडील संत गोंदवलेकर महाराज या सर्व संतांनी हाच मार्ग चोखाळला आहे. भगवंताला शोधून काढणारी हीच मंडळी आपल्यालाही नामस्मरण करा अशी शिकवण देत असली तरी आम्ही मात्र नामस्मरण सोडून इतर सर्व करीत राहतो. इथेच आमची अध्यात्मातील गाडी अडून बसते.
साधा शब्दांचा सुद्धा आधार मोठा असतो, मग भगवंताच्या स्मरणाचा आधार केवढा मोठा असेल. अमृतहून गोड नाम तुझे देवा असे संत म्हणतात. त्याचा स्वल्प जरी अनुभव आला तरी जीवनाचे अल्प सार्थक झाल्याचे अद्वितीय समाधान नक्कीच येईल. स्वामी भक्तांनो, गाव कोणतेही असले तरी आपण तेच असतो, म्हणून भगवंताच्या स्मरणामध्ये फरक पडू देऊ नये. मनाने भगवंताचे होणे हे भक्तीचे मर्म आहे. जो मनाने भगवंताचा झाला त्याचा आपला मनावर ताबा आला. भगवंताजवळ दररोज अशी प्रार्थना करावी की मी माझे खरे लक्ष तुझ्याकडे लागू दे. एकदा मनापासून भगवंत आवडू लागला की भक्तीला सुरुवात झाली. भक्तीमध्ये चूक नाहीच. आपल्या जे पाहिजे ते त्याच्याजवळ मागावे. भगवंत मागितलेली वस्तू देईल अथवा ना देईल. वस्तू दिली तर बरेच झाले, पण आपण मागितलेली वस्तू भगवंताने दिली नाही तर ती देणे आपल्या हिताचे नव्हते असे खरे मनापासून वाटावे. ही भावना वाढवण्यासाठी भगवंत दाता आहे असे लक्षात ठेवून शक्य तितके नामस्मरण करावे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक सांगू का? माझ्यावर ज्ञानेश्वरीचा एक परिणाम झाला, तो म्हणजे महाराजांचे गुरुत्व कसं सांभाळावं याची थोडीशी कल्पना आली. गुरुत्व ही चीज असते, गुरुत्व ही काय चीज असते ते ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीत आणि नाथांच्या भागवतात शिकावं. आपल्या महाराजांच्या बाबतीत याचा आदर्श म्हणजे ब्रह्मानंद महाराज. महाराजांच्या पादुका ब्रह्मानंद बुवा गळ्यामध्ये घालीत. एका रेशमाच्या दोरीला पादुका अडकवीत असत. फक्त शौचाला जाताना काढून ठेवीत. कानडीत बुवा म्हणायचे, माझे मंगळसूत्र आहे. असाधारण गुरुत्व ज्यांनी जपलं त्यांनी काहीही महाराजांसमोर बसत नसत. त्यांना संन्यास घेण्याची इच्छा फार होती, पण घेतला नाही. कारण काय, तर एकदा हे डोकं महाराजांच्या पायावर ठेवलं आहे, आता जो संन्यास देईल त्याच्या पायावर त्याची पात्रता असो वा नसो डोकं ठेवावं लागतं. ते नको म्हणून संन्यास घेतला नाही. पवित्रतेस जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशापरी. बाकी आपल्याला जमलं नाही तरी निदान महाराजांना न आवडणाऱ्या गोष्टी टाळणं तरी शिष्य म्हणून आपलं कर्तव्य नाही का? स्वामी भक्तांनो, अशीच एक रामायणातील कथा ऐकूया. राजा विश्वामित्र ते ब्रह्मर्षी विश्वामित्र. राजा विश्वामित्र बलाने शबरीला घेऊन जात असताना शबरीला पाडवाने लाज वाटून आपल्या नगरी गेला व आपल्या राज्यकारभार एका मुलाच्या स्वाधीन करून तपश्चर्या करण्यासाठी रानात निघून गेला. खडतर तपश्चर्या केल्यानंतर श्री शंकर प्रसन्न झाले. तेव्हा अंगे प्रत्यर्थ मंत्र सहस्र यांसह धनुर्वेद व सर्व अस्त्रांचे ज्ञान मला होऊ दे असा वर मागितला. वरिष्ठांचा नाश करणे आता हातचा मळ आहे हा विचाराने आश्रमापाशी येऊन अस्त्रे सोडवण्यास सुरुवात केली. त्यामुळे अनेक ऋषी आश्रम सोडून पळून गेले. तेव्हा क्रुद्ध होऊन हातातील सोटा घेऊन बाहेर आले व तुझे जे काही बल आहे ते पारखून मला ब्रह्मबलापुढे क्षात्रबल फिके आहेत. तेव्हा चिडून जाऊन विश्वामित्रांनी अस्त्रांचा नुसता पाऊस पाडला. तेव्हा फक्त एका ब्रह्मदंडाने माझ्या सर्व अस्त्रांचे चूर्ण करून टाकले. शेवटचा उपाय म्हणून त्यांच्यावर ब्रह्मास्त्र सोडले. तेव्हा वरिष्ठांनी ते अस्त्र ग्रासून टाकू लागल्याने ते अतिउग्र व भयंकर रूप त्रैलोक्याला मत्सित करू लागले. तेव्हा तिथे असणाऱ्या मुनिगणांनी त्याची स्तुती करण्यास सुरुवात केली व सर्व लोक निर्भय होवोत म्हणून आपले तेज आवरून धरा. तेव्हा ते शांत झाले. शर्मिंदा झालेले विश्वामित्र दक्षिण दिशेला गेले. फक्त फळे व मुळे खाऊन उग्र तपश्चर्या केली. तेव्हा ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन त्यांना राजर्षी पद दिले. तेव्हा अजून तपश्चर्या करण्यासाठी ते पुष्कर तीर्थावर आले. तेही तपश्चर्येचे फळ ब्रह्मर्षिपद मिळू शकले नाही. त्यातच मनमेकाने सौंदर्याने मोहित झाल्याने त्यांच्या तपश्चर्येत विघ्न आले. त्यामुळे तेथून ते उत्तर पर्वतावर गेले. तेथे काम विकाराला जिंकण्यासाठी कडकडीत ब्रह्मचर्य पाळून तपश्चर्या सुरू केली गेली. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन त्यांना महर्षी ही पदवी दिली. त्यानंतर त्यांना विचलित करण्यासाठी रंभा आली असता त्याने रंभेला पाषाण होशील असा शाप दिला. त्यानंतर त्यांच्या लक्षात आले, आपण क्रोधावर अजून विजय मिळवू शकलो नाही. तेथून मग ते पूर्व दिशेला गेले. काही काळाने त्यांच्या मस्तकावर धूम निर्माण झाला. त्यामुळे त्रैलोक्य संतप्त झाल्यासारखे झाले. Swami म्हणतात, जो व्यक्ती आपल्या जोडीदाराची परिस्थिती समजून घेतो आणि त्यानुसार स्वतःला बदलतो, तो व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत नातं निभावण्याचं सामर्थ्य ठेवतो. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगले, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानी व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. सोडलेल्या दोन हातापेक्षा जोडलेल्या दोन हातामध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व परिस्थितीही बदलेल. स्वामी भक्तांनो, आपुलकीच्या व जीवाभावाच्या माणसांसाठी समर्पित. स्वामी भक्तांनो, जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा, कारण हा जन्म पुन्हा मिळत नाही आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही. कधीकधी एखादा आजार हा औषधाने बरा होत नाही, तर एखाद्या व्यक्तीने दिलेल्या शाब्दिक आधाराने बरा होतो. म्हणून शब्दाला धार नाही तर आधार द्यावा. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे माणुसकी, नम्रता आणि चारित्र्य. म्हणून पैशापेक्षा जीवाभावाची जिवलग माणसं जोडा आणि जपा, हीच खरी आपली संपत्ती आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पण पदसुद्धा एक दिवस निघून जातं. परंतु एक चांगला माणूस नेहमीच चांगलाच राहतो आपल्या माणसांसाठी. आपल्या व्यथा जिथे मांडा तिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमानी मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत असतात. स्वप्ने अशी बघा की पंखांना बळ येईल. मैत्री अशी करा की जग आपले होईल. अपयश असे स्वीकारा की विजेता भारावून जाईल. माणूस असे बना की माणुसकी नतमस्तक होईल. कधीही कोणाला द्यायचाच असेल तर तुमचा वेळ द्या, कारण इतर वस्तू रागात परत गेल्या जातात, पण दिलेला चांगला वेळ हा कायमच्या अप्रतिम आठवणी देऊन जातो. त्या फेकल्याही जातात नाहीत आणि वायाही जात नाहीत. पडत्या काळात दिलेल्या सोबत ही मोठमोठे घावही सहन भरून काढते. दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. एक माणूस 20-25 लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांचे हृदय राज्य करू शकतो. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते, पण थकलेल्या मनाला कुठेच झोप लागत नाही. म्हणून शरीर थकले तरी चालेल, परंतु मनाला कधीही थकू देऊ नका. कधीही गमावून ठेवले तरी बाकी राहते. शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्याला कर्माने साठवलेले पुण्य. माणूस मातीचा आहे की जातीचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. दुसऱ्याचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना लागते. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षाभंगामुळे आलेलं नैराश्य फार कठीण असते. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less, राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही तू काळजी घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी आभास वास्तविक स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित व सतर्क राहा. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी कथा, स्वामी संदेश, Swami विचार, स्वामी लीला ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.